Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख तालुका जत येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी एक गंभीर आरोप समोर आला आहे. सोसायटीच्या बांधकामाच्या नावाखाली सभासदांची आर्थिक फसवणूक करून आर सी सी बांधकामाला स्वर्गीय लोकनेते बसवराज काका पाटील सहकार भवन या नावाबाबत ठाम विरोध करून व निषेध व्यक्त करून फसवणूक झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे अध्यक्ष भीमाशंकर बिराजदार यांनी केला आहे. विशेष म्हणजे या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला गावातील बहुतांश सभासद आणि कार्यकर्ते उपस्थित नव्हते, तर ते या कार्यक्रमाच्या ठाम विरोधात उभे राहिले होते. सभासदांच्या विनंतीवरूनच भीमाशंकर बिराजदार यांनी या भ्रष्ट कारभाराविरोधात आवाज उठवला. यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की गेल्या काही वर्षापासून सोसायटीच्या इमारतीच्या नावाखाली लाखो रुपयांचा अपव्यवहार झाला आहे. सभासदांना कोणतीही पारदर्शक माहिती दिली जात नाही. ही सोसायटी मोजक्या लोकांच्या फायद्यासाठी वापरण्यात येत असून सामान्य सभासदांची फसवणूक झाली आहे. या निषेध कार्यक्रमात भाजपाचे युवा नेते मनोहर पाटील, भाजपाचे सांगली जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष विजय बिराजदार अनेक तसेच अनेक सोसायटीचे सभासद उपस्थित होते. त्यांनीही सत्ताधारी गटाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत निषेध व्यक्त केला. भीमाशंकर बिराजदार यांनी यावेळी सांगितले की ही सोसायटी सर्व सभासदांची असून ती काही खाजगी मंडळींची मालमत्ता नाही. सभासदांचा पैसा, त्यांचे स्वप्न आणि विश्वास या सगळ्यांचा विश्वासघात झाला आहे. या संदर्भात सखोल चौकशी व्हावी, लेखापरीक्षण करण्यात यावे आणि दोषींवर कठोर कारवाई केली जावी. गावात या प्रकरणामुळे तणावाचे वातावरण असून भविष्यात यावर ठोस कारवाई झाली नाही तर सभासदांच्या वतीने अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
आज संख विविध कार्यकारी विकास सोसायटीच्या उद्घाटनाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने गावातील सभा सर्व सोसायटी सभासद धारकांच्या विनंती अनुसार जे सध्याचे सत्ताधारी आहेत त्यांनी सोसायटीच्या इमारत बांधकामच्या उद्घाटनाच्या नावाखाली सर्व सभासदांचा फसवणूक केलेली आहे. जणू काय गावात विरोधी पक्ष, गट, तट ही विचारणा कोणाचंच नाही. त्यांच्या मनमानी कारभार करून जे सोसायटीचा इमारत बांधकामला स्वतःचा स्वर्गीय लोकनेते बसवराज काका पाटील यांचं जे सहकार भवन म्हणून जे नाव दिलंय ते नावाचा आम्ही सभासदांच्या माध्यमातून आणि या गावचा नागरिक म्हणून निषेध व्यक्त करतो. आणि निषेध व्यक्त या कारणानुसार करतो की हा संख गाव ज्यावेळेस गाव जन्माला आल्यापासून सोसायटी सहकार खाता एकोणीसशे पन्नास साली जन्माला आली, त्याच्यानंतर ही तिसरा इमारत उद्घाटन झालं. त्यावेळेस दोन इमारत उद्घाटन झालं तरी जीर्ण झालं, त्याला आजपर्यंत कुठलाही सभासदांनी त्यांनी व त्यांच्या नेत्याचं नाव दिलं नाही. पण हे जे यांनी कपट कारस्थान केलंय याचा निषेधार्थ म्हणून आज आम्ही हे सर्व शेतकरी सभासद मिळून आम्ही हे तुम्हाला निषेधार्थ म्हणजे सूचना देण्यासाठी ही व्हिडिओ व्हायरल करत आहे. त्याचा उद्देश एवढा आहे की संख गाव सभासद सोसायटी हा मोठी चार हजार लोकसंख्येचा सभासद आहे, ज्यामध्ये सुज्ञ सरळ मार्गी आणि सरळ रीतीने वागणारी सभासद आहेत. त्यांना कोणाला विश्वासात न घेता, कुठल्याही गटातटाचा विचार न घेता स्वतः सत्याचा दुरुपयोग करून सोसायटीचा इमारत बांधकाम वरती चौतीस लाख सोळा हजार पाचशेचं तुम्ही एस्टिमेट करून बांधकाम काढलाय, ते एकोणीस लाख डीसीसी बँकेचं कर्ज आणि सभासदांचं शेअर्सांचं रक्कम त्यात वजा मायनस करून तुम्ही बांधकाम केलाय. मग तुम्ही त्या आरसीसी बिल्डिंगला स्वर्गीय लोकनेते बसवराज पाटील नाव कसं देताय? ही आमची घोर फसवणूक आहे, आम्ही कदाचित सहन करणार नाही. आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सन्माननीय आर के पाटील सर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व सभासद एकत्रित करून उद्या एक समिती गठीत करणार आहे आणि ती समितीच्या आर के पाटील सरांच्या नेतृत्वाखाली जी निर्णय घेणार आहे तोपर्यंत त्या इमारतीवरील बोर्ड जाणार नाही, तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, भारतीय जनता पार्टीचा, सन्माननीय आर के पाटील सरांचा, सर्व सभासद एकजुटीचा. अरे सभासद आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
सोसायटी इमारत आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आता आमचे सिनियर सहकारी लोखंडे पाटील यांनी एक दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
आज आम्ही संख विविध कार्यकारी सोसायटीच्या उद्घाटनाला आमचा ठाम विरोध आहे. विरोधचे कारण असे आहे की सोसायटीच्या स्वमालकीच्या सोसायटी आहे आणि सोसायटीच्या सर्व सभासदांच्या त्याच्यातून उभा करण्याचं एक हे झालं तर चौतीस लाख रुपये इमारतीचे एस्टिमेट आहे आणि एकोणीस लाख रुपये डीसीसी बँकचे कर्ज घेऊन हे सोसायटी उभारण्यात आले आहे. ह्याच्यात कुठल्याही वैयक्तिक कुणाचाही ह्याच्यात श्रेय न धरता ते हे सर्वसामान्यांचा हे करून सभासदांचा विचारात घेऊनच हे काम करायला पाहिजे. सर्वांनी हे फसवणूक करून असे करण्यात नाव घातले आहे. त्यासाठी आमचे सर्व पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि याला आम्ही सर्व पक्षाच्या वतीने ठाम निर्णय घेऊन पुढील हे हटवण्यापर्यंत आम्ही गप बसणार नाही असे आम्ही सर्व सर्वांच्या मते आम्ही जाहीर करतो.
चल राहू दे. तमाम सभासद सोसायटी सर्व सभासद आणि गटतटा पक्ष आणि लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आजचा निषेधार्थ आम्ही गालबोट लागणार होतं, गावात कायदा सुव्यवस्था प्रश्नचिन्ह निर्माण होतं. गावातील काही ज्येष्ठ व्यक्तींचा आणि उमदी पोलीस स्टेशनचे एपीआय आदी संदीप कांबळे यांचं ऐकून त्यांचा विनंती विनंती अर्जानुसार आम्ही गालबोट लागलं नाही आणि गावात कायदा सुव्यवस्था प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं. त्यामुळे त्यांना ठाम विनंती आहे, इथून पुढे जर तुम्ही लवकरात लवकर याचा विनय विचार करून जर माघार घेतला ठीक आहे, अन्यथा आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे या विचारानुसार आम्ही ठाम आहे. भारतीय जनता पार्टीचं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं, सन्माननीय आर के पाटील सरांचं, सर्व सभासद एकजुटीचं, सभासद आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
सोसायटी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.